नमस्कार मंडळी, कसे आहात तुम्ही? Tell me the comment section below. आज ना आपण एक सोपी आणि सगळ्यांच्या आवडीची अशी चटणी बघणार आहोत, चिंच गुळाची चटणी. बनवायला फार सोपी आहे आणि कुकरच्या फक्त 2 शिट्ट्यांमध्ये ही चटणी तयार होते. चला तर मग काही न टाईम वेस्ट करता रेसिपीला सुरुवात करूयात. सगळ्यात आधी तर मी आहे ना अर्धा किलो गूळ जो आहे ना तो किसून घेतला होता एक वाटी चिंचसाठी. आता चिंच जी आहे ना ती मी 10 मिनटं आधी भिजू घातली होती. तुम्ही नाही घातली तरीसुद्धा चालेल, कारण कुकरमध्ये संपूर्ण त्याचा गाळ होऊन जातो. पण 10 मिनटं चिंच आणि 4 ते 5 खजूर असं करून मी ते 10 मिनटं भिजत घातलं होतं. आता एक वाटी चिंचसाठी अर्धा किलोपेक्षा थोडासा कमी गूळ घेतला आहे मी. इथे तुम्ही थोडासा वाढवून घेतला तरीसुद्धा चालेल, मला थोडीशी आंबट पाहिजे होती म्हणून. आणि आता मसाल्यांची बारी. मसाले टाकताना याच्यामध्ये सगळ्यात आधी तर मी चाट मसाला टाकला आहे, जो की ह्याच्यामध्ये टाकायचा म्हणजे टाकायचाच. आंबट गोड तिखटपणा जो येतो ना तो चाट मसाल्यामुळे अजून इन्हॅन्स होतो, त्याच्यामुळे चाट मसाला, घरातलं लाल तिखट 1 चमचा, चवीनुसार मीठ. आता इथं मी फक्त पांढरं मीठ टाकलं आहे, तुम्ही काळं मीठ असेल ना तर दोन्ही अर्धं अर्धं टाका, ते पण छान लागतं. नंतर 1 चमचा साखर टाकली आणि सगळ्यात शेवटी जिरंपूड टाकली. आता जिरंपूड टाकल्यानंतर आमचूर पावडरसुद्धा टाकायची जर तुमच्याकडे अवेलेबल असेल तर. आणि जरी तुम्हाला मसाले समजले नसतील तर मला कमेंट्समध्ये विचारा, मी तुम्हाला नक्की सांगते. आणि आता पुढे मी तुम्हाला सांगते, ज्या पाण्यात मी चिंच भिजत घातली होती तेच पाणी वापरून मी डायरेक्ट कुकरला लावलं. पण एक अर्धा ग्लास पाणी टाकायचं इनफ होतं. थोडंसं वाढवून नंतर आपल्याला चिंच धुवून पाणी वापरायचंच असतं, त्याच्यामुळे अर्धा ग्लास पाणी हे इनफ होतं. आणि तुम्ही बघू शकता कुकरच्या फक्त 2 शिट्ट्यांमध्ये चिंचेचा पूर्ण गाळ झालेला आहे आणि त्याला ऑलरेडी घट्टपणा आला आहे. खजूर पण छान शिजतात त्याच्यामध्येच. आता थोडंसं गार झाल्यानंतर स्मॅशरच्या मदतीने त्याला व्यवस्थित स्मॅश करून घेऊयात आपण, म्हणजे जे पण काही चिंचेचा चोथा असेल तो थोडासा बाजूला होईल आणि एकसारखा गाळ तयार होईल. आता मी त्याला एका बाउलमध्ये ट्रान्सफर करते आहे आणि थोडंसं गार होऊन देते आहे, म्हणजे की आपल्याला चाळणीच्या मदतीने त्याला गाळता येईल. आता इथे थोडीशी चिंचेची चटणी गार झाली होती, मग ती मी एका चाळणीमध्ये घेतली आणि असं पळीच्या मदतीने हलवून मस्त मिक्स करून त्याचा पूर्ण वरती चोथा राहतो आणि खाली घट्टसर अशी चटणी तयार होते. आता सगळी एक एक करून मी 2 ते 3 मिनटं एक बारीक करून घेतली आणि अशी घट्ट चिंचेची चटणी तयार झाली होती. चोथा पूर्णपणे सेपरेट होतो. आणि ही आंबट गोड चटणी तुम्ही अगदी महिनाभर फ्रीजमध्ये स्टोअर करू शकता, पण ती राहणार पण नाही, कारण सहज आपण काही छोटं मोठं स्नॅक्स केलं की त्याच्याबरोबर ती खाऊन संपवूनच टाकतो. तर अशी ही आंबट गोड चटणीची रेसिपी तुम्हाला कशी वाटली ते मला कमेंट्स करून सांगा. आणि ही चटणी स्पेशली मी बनवली होती कच्ची दाबेलीसाठी, ज्याचा की नेक्स्ट व्हिडिओ नक्की येईल. इन डिटेलमध्ये मी तुम्हाला ती शेअर करणार आहे. खूप छान झाली होती. भेटूया तशाच सोप्या नेक्स्ट रेसिपीमध्ये.